छत्रपती शाहूने जशी शिक्षण कार्यात उडी घेतली का, का नाही तसं काहीतरी करावस वाटत हा समर्थांचा प्रसाद सर्व भाविकांसाठी आहे ना आपण महात्मा फुल्यांचे वारसदार हो, म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे आम्ही पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही मी शिवाशिव कधीच मानले नाही कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठं राजा असून ते असं कधी वागत नाहीत आणि तुम्ही कोण लागून गेलात आम्हाला तुमची गरज परंतु माझ्या काही अटी असते कारखान्याला जो काही नफा होईल त्यातून दहा टक्के नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल अरे याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर हकललं होतं ना मला तुमच्या या घाणेऱ्या डावात सहभागी नाही व्हायचं मागास मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे बघू आता गावावर कोण उपकार करत आहे आणि कोण मढ्याला शृंगार चढवत पोरांनो हे माझं घर तुमचं बोर्डिंग, बोर्डिंग हाऊस अरे त्या भावरा पाटलाचे पोर बोर्डिंग उपाशी आहे ह्या अप्पासाहेब जसं माझं लेकर आहे ना तशी समजे माझीच लेकरं आहेत चांगला गरीब संस्कृत वस्ती तिता कमी पडू देणार नाही एका हातात नांगर दुसऱ्या हातात लेखणी ओसलोंका बहुत पक्का लगता असं येणाऱ्या पिढीचं भविष्यातील चित्र असेल पाहिजे तेवढी रक्त मी देऊ शकतो पण नाव माझं दे एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही वी डोंट नीड अमेरिकन हेल्थ सभी जाती धर्म के बच्चे एक ही स्थान पर खरा कर्मवीराय भी राय भाव मैं शाबरमती में नहीं कर पाया भावराव जी वो काम